नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदेंना तगडा झटका. उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलेल्या शिंदेंना आता स्वपक्षीय माजी आमदारांनीच धक्का देण्याचं तंत्र अवलंबलेलं दिसत आहे. नेमकं काय झालं आहे ते सविस्तर बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. तर महत्त्वाची राज्याच्या राजकारणातून बातमी अशी आहे की शिंदेंना भाजपाने धक्का देत उपमुख्यमंत्रीपद दिलं. आता त्यांना गृहमंत्री किंवा इतर मोठं मंत्रिपद किंवा मंत्री खातं भेटत नाही. त्यातच आता त्यांच्या पराभूत या 6 ते 7 आमदारांनी धक्का देण्याचं तंत्र दिसत आहे. उद्धव ठाकरेंशी गद्दारी केलेले हे 7 आमदार, त्यांचा पराभव झालेल्या विधानसभेमध्ये झाला. आता त्यांचा विचार पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंशी जवळीक साधण्याचा दिसत आहे. स्वतःचं राजकीय करिअर संपलं, मात्र शेवटचे काही राजकारण हे उद्धव ठाकरेंसोबतच करायचं असं त्यांचा निर्णय झाल्याचं समजतं. त्यामध्ये पहिलं नाव आहे बच्चू कडू. बच्चू कडूंना अपक्ष असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी राज्यमंत्रीपद दिलं होतं आणि त्यांनीच शिंदेसोबत गुवाहाटी गाठल्याने त्यांचा धक्कादायक पराभव झाल्याने पुन्हा एकदा ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत येण्याच्या तयारीत दिसत आहेत. त्यामुळे आता ते लवकरच त्याचा निर्णय घेणार आहेत. त्यानंतर दुसरं नाव आहे शिंदे गटात प्रवेश केलेल्या गीता जैन यांचं. भाजपाला मीरा भाईंदरमध्ये तिकीट भेटल्याने तिथे नरेंद्र मेहता निवडून आल्या आणि अपक्ष गीता जैन यांचा पराभव झाला. त्यांनी शिंदेंवर सुद्धा टीका केली होती. त्यामुळे त्या पुन्हा एकदा राजकारणात यायचं तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर नाव आहे यामिनी जाधव. यामिनी जाधवांचा लोकसभेत आणि विधानसभेत सुद्धा ठाकरेंच्या उमेदवाराने पराभव केला होता. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका बघता पुन्हा एकदा त्या ठाकरेंच्या सोबत जाऊ शकतात. त्यानंतर नाव आहे संजय रायमुलकर. बुलढाणा जिल्ह्यातील हे मोठं नाव, माजी आमदार, हे सुद्धा ठाकरेंच्या संपर्कात असल्याचं समजतं. त्यांचा सुद्धा पराभव या विधानसभेत झाला होता. त्यानंतर पुढचं नाव आहे ज्ञानराज चौगुले. 3 वेळा आमदार झालेले ज्ञानराज चौगुले हे रवी गायकवाड यांचे कट्टर समर्थक आहेत, परंतु त्यांचा पराभव झाल्याने आणि तो एका साध्या जिल्हा परिषद शिक्षकाने केल्याने ते सुद्धा पुन्हा ठाकरेंच्या सोबत येऊ शकतात. त्यानंतर पुढचं नाव आहे सदा सरवणकर. माहीम मतदारसंघात सदा सरवणकर यांचा पराभव महेश सावंत यांनी केला. महेश सावंत एकेकाळी सरवणकरांचे कट्टर समर्थक होते, मात्र सरवणकरांचं राजकारण संपलं. त्यासोबत अमित ठाकरेंचा सुद्धा सावंतांनी पराभव केला. त्यामुळे शिंदे गटात सुद्धा सरवणकरांना जागा नाही ना भाजपामध्ये, कारण भाजपासोबत आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा जाण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे सदा सरवणकर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु संजय राऊत आणि ठाकरेंनी या सर्व नावांना विरोध केल्याचं समजतं. त्यामुळे यांचा प्रवेश नक्की होतो का की पुन्हा लांबणीवर जातो याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी या सर्वांना पुन्हा एकदा पक्षात घ्यावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.